मनसेमधून मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंनी पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीबाबत कुठलंही वक्तव्य करू नका असं Raj Thackeray ंनी सांगितलंय. वेळ आली तर आपण स्वतः बोलू असं त्यांनी पदाधिकाऱ्यांना स्पष्ट केलंय. थेट जाऊयात, आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत आहेत. वैदेही, काय नेमकं Raj Thackeray ंनी म्हटलंय?
नक्कीच जर आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या युतीच्या चर्चा मात्र रंगलेल्या बघायला मिळत आहेत, पण कुठल्याही पद्धतीच्या अधिकृत चर्चा ज्या आहेत त्या पुढे आलेल्या दिसून येत नाहीये. दोनही नेत्यांकडून चर्चेबद्दल सकारात्मक असल्याच्या चर्चा दिसून येत आहेत, मात्र कोणीही पाऊल पुढे टाकायला तयार नाहीये. मग असं असताना कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम नको आणि कार्यकर्त्यांमध्ये एक चुकीचा मेसेज जायला नको, यासाठी Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की कुठल्याही पद्धतीची चर्चा, युती संदर्भातली चर्चा जी आहे ती सध्या करू नका. कारण एकीकडे जर आपण बघितलं तर Uddhav Thackeray हे आणि Raj Thackeray हे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले तर बरं होईल किंवा चांगलं होईल, सकारात्मकता आहे असं पदाधिकाऱ्यांकडून आणि अनेक लोकांकडून सध्या प्रतिक्रिया येताना बघायला मिळत आहे.
होय,
तर दुसरीकडे एकनाथ शिंदे, उदय सामंत हे मात्र Raj Thackeray यांची भेट घेताना बघायला मिळत आहेत. त्यामुळे नेमकं युतीबद्दल काय चाललंय याबद्दल संभ्रम कायम आहे आणि हा संभ्रम जर कायम राहिला तर नक्कीच त्याचा फटका महापालिका निवडणुकीसाठी बसू शकतो. त्यामुळे लोकांना संभ्रमित ठेवू नका, कुठल्याही पद्धतीची युतीची भाषा करू नका, असे आदेश जे आहेत ते Raj Thackeray यांनी दिले असल्याची माहिती मिळते.
बरोबर. ठीक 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 ठीक. धन्यवाद वैदेही संपूर्ण माहितीसाठी.